वार्ड क्रमांक तेरा हा आता ओबीसीसाठी राखीव आहे. दोन हजार सतराला सर्वसाधारण ओपन हा वॉर्ड होता. त्यावेळेस पाचशे अठरा मतदान होतं आणि तीनशे ऐंशी मतदारांनी मतदान केलं होतं. या वॉर्डामध्ये उर्मिला बबन पाटील या शिवसेनेच्या उमेदवाराने एनसीपीच्या उमेदवाराचा एक्कावन्न मतांनी पराभव केला होता. उर्मिला बबन पाटील यांना एकशे त्रेसष्ट मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे भूपेश मधुकर जगताप यांना एकशे बारा मतं मिळाली होती. भाजपा इथे तिसऱ्या क्रमांकावर होती. रोहन अशोक पाटील यांना एक्क्याऐंशी मतं मिळाली होती. मुजाउद्दीन जुबेर कोतकर हे अपक्ष उमेदवार होते, त्यांना सतरा मतं मिळाली होती. तर नदीम कलाउद्दीन शेख हे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार होते, त्यांना अवघी सहा मतं मिळाली होती. नोटाला एक मत मिळालं होतं. यावेळेस इथे पाचशे एकसष्ट मतदार आहेत. Kailash talkies, bus stand, Patil आणि मुस्लिम मोहल्ला असा हा परिसर आहे. यावेळेस इथे तिरंगी लढत होताना दिसते. पुन्हा एकदा भूपेश मधुकर जगताप हे निवडणुकीला उभे आहेत. राष्ट्रवादी एकसंघ असताना ते राष्ट्रवादीमधनं उभे होते. आता त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं उबाठामध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून तिथून तिकीट घेतलेलं आहे. आता ते त्या पक्षाकडनं लढतायत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना अशी दोन्ही मतं त्यांना मिळतील असं इथे दिसतंय. एक चांगली प्रतिमा आहे भूपेश जगताप यांची. त्यांच्या विरोधात फिरोज सुलतान शेख हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. शिवसेनेचा एक चांगला चेहरा आणि सर्वांशी सलोख्याचे संबंध असलेला हा तरुण उमेदवार या वॉर्डामधून उभा आहे. त्यांना आता राष्ट्रवादी अजित पवार गट आणि मनसेचाही पाठिंबा तिथे मिळालेला दिसतो. तिसरे उमेदवार आहेत हर्षद नंदकुमार गंदे, हे भाजपाकडनं उभे आहेत. ते उद्योजक आहेत आणि त्यांच्या पत्नी रीमा गंदे या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून तिथे निवडणूक लढवत आहेत. जे हर्षद गंदे ही रिंगणात आहेत. भूपेश जगताप, फिरोज शेख आणि हर्षद गंदे यांच्यामध्ये तिरंगी लढत होणार आहे. मुस्लिम मोहल्ला फुटतो का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. म्हणजे मुस्लिम मतदार नेमका मतदान कोणाला करतो यावर इथली विजयाची गणितं अवलंबून आहेत.